भरधाव वेगाने येणारे चारचाकी वाहन डिव्हायडरवर आदळले. रेस्ट हाऊस जवळील घटना. भरधाव वेगाने येणारे चारचाकी वाहन थेट डिव्हायडरला भिडले. ही घटना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास घडली. सविस्तर बातमी अशी की दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीच्या दहा ते सव्वा दहा वाजताच्या सुमारास वाशिम मार्गे पुसदकडे येणारे चारचाकी वाहन मारुती सुझुकी डिझायर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी सी चारशे पंच्याण्णव हे वाहन पुसदकडे येत असताना रेस्ट हाऊस जवळ असलेल्या पुलावरील डिव्हायडरला येऊन धडकले. धडक एवढी जोरदार होती की चारचाकी वाहनाचा समोरचा भाग चकनाचूर झाला. या वाहनामध्ये चार व्यक्ती असून ते गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघात घडताच त्यांना तात्काळ उपचारार्थ दवाखान्यात हलवण्यात आले आहे. काही व्यक्तींच्या मते हा अपघात भरधाव वेगाने निष्काळजीपणाने वाहन चालवल्यामुळे झाला असावा असे म्हणणे आहे, तर काही व्यक्तींच्या मते हा अपघात पुरेशी प्रकाश व्यवस्था नसल्याने आणि डिव्हायडरला काळा रंग असल्याने हा अपघात झाला असावा असे म्हणणे आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर बातमीपत्र प्रकाशित करण्यात येईल. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.
अबे ये ब्रेकर कितना बुरा फोड़े क्या बे? पूरा गिरवा ना गाड़ी हल्दी भी नहीं हो, खायचे जाएगी नहीं हो गाड़ी, खायचे जाती खायचे. तो मारे बाद इतनी घूमी है ना. वो दारू पी के तेरा भाई बहुत हम हम बाज आ रही दारू.
मारू मार मार के.
मारे बोले.